आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, राज ठाकरे यांच्या सभा होणार आहेत, महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेणार आहेत, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच नीलम, गुढीपाडवा मेळाव्यातून मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज्यभर मनसेचे कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवारांचा प्रचारात सक्रिय सहभागी झाले होते आणि विशेषतः पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आता 13 मेला मतदान होणार आहे. प्रचारासाठी काही अवघे दिवस बाकी आहेत आणि पुण्यातील महायुतीच्या आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून पुण्यात राज ठाकरेंची सभा आयोजित करण्यात यावी अशी मागणी केली जात होती आणि राज ठाकरे येत्या 10 मेला पुण्यातील सारसबाग चौकामध्ये सभा घेणार आहेत. त्यानंतर 12 तारखेला राज ठाकरेंची जी सभा आहे ती ठाणे आणि कल्याण या ठिकाणी सभा होणार आहे. तर 17 मेला मुंबईमध्ये नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत 17 तारखेला सभा होणार असल्याची देखील माहिती समजते. राज ठाकरे जे आहेत ते आता महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्याचं दिसून येतंय आणि याचा फायदा नक्कीच महायुतीला देखील होणार आहे. आता राज ठाकरे यापूर्वी आपण पाहिलेलं होतं की सिंधुदुर्ग रत्नागिरीचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी राज ठाकरेंनी यापूर्वी एक सभा घेतली होती. आता पुणे, ठाणे, कल्याण आणि मुंबईमध्ये राज ठाकरेंच्या जाहीर सभा होणार आहेत आणि या सभांमध्ये राज ठाकरे काय बोलतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यात महायुतीच्या उमेदवारांसाठी जी सभा झाली होती त्या सभेला राज ठाकरेंचे पुत्र जे अमित ठाकरे आहेत ते देखील उपस्थित होते आणि मुंबईमध्ये जे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे त्या सभेला देखील राज ठाकरे देखील उपस्थित असण्याची माहिती समजते.
धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.